सर्व लोकांनी सेंद्रिय खताचा वापर करावा यासाठी आपण बघू शकतो पोद्दार बायो इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून आपण बघू शकतो हे पथनाट्य या ठिकाणी केलं जाणार आहे आणि जनजागृती जी आहे ती त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बदलापूर शहरात केली जात आहे.
सर्व प्रेक्षकांना माझा सस्नेह नमस्कार. माझे नाव अबीर लक्ष्मीकांत सातपुते. आज भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही पोद्दार बायो इंटरनॅशनल शाळेचे विद्यार्थी आपल्यासमोर एक पथनाट्य सादर करत आहोत. आमच्या या पथनाट्याचा विषय असणारे कंपोस्ट खताची निर्मिती आणि त्याचे फायदे. या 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 या
पथनाट्य पहा, पथनाट्य पहा, पथनाट्य पहा, पथनाट्य पहा, पथनाट्य पहा, पथनाट्य पहा.
या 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 या
आपला देश स्वतंत्र झाला पण या कचऱ्यापासून नाही, कारण आपल्याला त्याचे काहीच मोल नाही. एआयच्या जगातले आपण, पण जुनं ते सोनं हो, खरं की नाही? खरं की नाही? आजच्या या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आम्ही एक पथनाट्य सादर करणार आहोत. त्याचे नाव कंपोस्ट खत निर्मिती आणि उपयोग.
अरे वा, छान खेळी होती पण संपली. तर आता याचा कचरा आता मी इथेच टाकतो.
थांब राजू, ही जमीन तुझी नाही का? देश स्वच्छ ठेवणं ही देशभक्ती नाही का? यामुळेच तर फक्त भारतात नाही, साऱ्या जगात कचरा होत आहे.
अगं पण हा कचराच तर आहे, याला इथे नाही फेकावं तर कुठे?
जमीन म्हणजे काळी आई. आपण तिला आई का म्हणतो? तीच तर आपला तारणहार आहे. पण आज आपण पाहतो मातीचा दर्जा खालवत चालला आहे, तिची गुणवत्ता कमी होत आहे.
रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर, प्लास्टिक, इलेक्ट्रॉनिक कचरा व कारखान्यातील निघणाऱ्या दूषित पाण्याचा यात समावेश होतो. यामुळे अन्नसुरक्षाच नाही तर पर्यावरणावरही गंभीर परिणाम होतात.
आजचा तरुण म्हातारा दिसत आहे. लहान वयातच केस पांढरी होत आहेत, कारण केमिकल टाकून पिकवलेलं अन्नधान्य आपण खात आहोत.
अहो पण याला उपाय तरी काय?
मी आहे कंपोस्ट खत, कचऱ्यातून जन्मलेलं सोनं. ओला कचरा माझं अन्न, माती माझं घर.
पण तुमची निर्मिती कशी झाली?
कंपोस्ट खत म्हणजे शेण, पालापाचोळा, भाजीपाला आणि इतर सेंद्रिय सूक्ष्मजंतूंच्या कुजून तयार केलेलं उत्तम दर्जाचं खत.
पण याचे फायदे तरी काय?
मातीची सुपीकता वाढते,
पिकांची वाढ चांगली होते,
पर्यावरणास उपयुक्त आहे.
पण हे तर फार अवघड असेल ना?
नाही राजू, कंपोस्ट खत बनवणे फार सोपे आहे.
मग आपण पण आपलं कंपोस्ट खत तयार करायचं?
हो.
चला तर मग प्रत्यक्षात पाहूया.
सर्वात पहिल्यांदा एक खड्डा खणा किंवा मातीची कुंडी घ्या. अंगणात किंवा शेतात सुमारे 3 ते 4 फूट खोल खड्डा खणा व कारण आपण कुंडी घेऊ शकतो, कारण कुंडी ही माती सच्छिद्र असते आणि कंपोस्टची प्रक्रिया लवकर होते.
सेंद्रिय कचरा वापरा. शेतातला किंवा घरातला सुका कचरा, जसे की भाजीपाल्यांची साले, सुका पालापाचोळा इत्यादी वापरून खत बनवा.
तिसरं, थर लावा. सर्वप्रथम सुका कचरा किंवा गवत, त्यावर ओला कचरा म्हणजेच भाजीपाला आणि त्यावर शेणाचा थर लावा आणि त्याच्यावर पाणी शिंपडा.
पाणी शिंपडा व जास्तीत जास्त पाण्याचा उपयोग टाळा.
झाकून ठेवा. खड्डा माती किंवा प्लास्टिकने झाका.
जवळपास 15 ते 20 दिवसानंतर या खताला उलटा पालट करा.
खत तयार होते. साधारण 2 ते 3 महिन्यानंतर काळसर भुसभुशीत कंपोस्ट खत तयार होते.
बघा बघा.
15 वर्षांनंतर.
अरे, किती हिरवीगार झाली आहे. फळं किती टवटवीत व चविष्ट आहे, हो की नाही? अगदी बरोबर. कंपोस्ट खताच्या वापरामुळे जगात खरंच बदल घडला आहे.
चला तर मग, आजच्या प्रजासत्ताक दिनी आपण सगळे शपथ घेऊया. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. आपण कंपोस्ट खताचा वापर करू. मातीची सुपीकता टिकवून ठेवू. आपण कंपोस्ट खताचा वापर करू. मातीची सुपीकता टिकवून ठेवू. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं की केमिकलच्या खतांमुळे कशा प्रकारे मानवी जीवनाला अपाय होत आहेत आणि सेंद्रिय खतांचा वापर करून आपण बघू शकतो कशा प्रकारे मानवी जीवन भविष्यामध्ये सुधारू शकतो आणि याचा फायदा कशा प्रकारे भविष्याला आपल्याला होऊ शकतो, याचं एक उदाहरण आपल्याला पोद्दार बायो इंटरनॅशनल स्कूलच्या या सर्व विद्यार्थ्यांनी दाखवलेलं आहे. आपण मराठीमध्ये पथनाट्य पाहिलं आणि आता आपण आणखीन वेगवेगळ्या भाषांमध्येही या ठिकाणी हे पथनाट्य होणार आहे. हे सगळे विद्यार्थी आपण बघू शकतो, त्यांचे शिक्षकही मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत आणि लोकांपर्यंत हा अभूतपूर्व महत्वाचा संदेश पोहोचावा या दृष्टीने आपण बघू शकतो ही संपूर्ण.
पथनाट्य ते सादर करतात आणि पथनाट्याच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये जागोजागी एक जनजागृती त्यांच्या माध्यमातून करण्यात येते. आता एक आपण नाट्य पाहिलं, आता दुसरं पथनाट्य आपल्याला पाहायला मिळतात आणि याच्यामध्ये ते कोर्टाचा देखावा करणार आहेत आणि या कोर्टाच्या देखाव्याच्या माध्यमातून आपण बघू शकतो कशा प्रकारे ते जनजागृती करतायत, कुठला संदेश ते आता देणार आहेत हे आपण जाणून घेऊयात. हे विद्यार्थी आता या ठिकाणी सादरीकरण करत आहेत.
Good afternoon, one and all present here. Myself, Anju Beffler from Poddar Briar International School. So, today, our students are going to perform an skit in front of you all, creating an awareness about the soil protection and importance of soil. Now, I would like to call the narrator.
The skit title, The People versus the Field. The characters, the judge, the prosecutor, the defendant, the witness, the victim. Courtroom set up on stage. The judge enters.
Today, January 26th, we all celebrate Republic Day. But a case has been filed against the citizens of this country by soil resource. Prosecutor, your opening statement. Your Honor, look at me. Soil is desperate for help. Every year, India produces 62 million of waste. Instead of feeding the soil, we chop it into the plastic bags and send back to the landfill, creating more amount of methane gas and harming the environment.
Objection. You have a taxpayer. I put my trash in the bin. What happens after that is not my problem.
Not your problem? Then let's call the victim.
Enters the scientist, small transparent bin and two jars, one with raw waste and the other one with finished compost.
Your Honor, when organic waste such as onion peels or leftover dal is mixed with plastic and sent to a landfill, it turns into a garbage. But if it's kept separated, it is a fuel. Explain this fuel. How does one manage it without elaborating? It's a simple biological process called as composting. Anyone can do it in a 1-foot space. It only requires 4 things: nitrogen, carbon, oxygen, and moisture. First, you take a container with holes, add a layer of brown, add your greens, and then again a layer of brown sugar and sand. In 45 to 60 days, your compost will be ready.
But doesn't it smell? My neighbors will complain.
My friend, nature doesn't stink, rot does. If your compost smells, add dry leaves, give it a stir and the smell vanishes. It's science, not magic. Your Honor, we celebrate our Earth has 30 milestones, but in reality, we treat her like a dustbin. So, on this 77th Republic Day, we talk about the fundamental duties, Article 51A, and about the duties that we should follow every single day. It says that it is our duty to protect our natural environment.
I give you food, I give you life. All I ask is return me the that belongs to me.
Don't send your pills to landfill. Give it back to me. Hence, the evidence is clear. The field is not the criminal. The system of disposal is.
I realize it now. Patriotism isn't just standing for the anthem, it's making sure the land we stand on stays alive.
This Republic Day, don't just hoist the flag. Start a compost bin. Reduce your footprint. Feed the earth that feeds you.
Swaraj begins at home.
Green India, Green India, Jai Hind.
नक्कीच आपण बघितलं, एक खूप सुंदर असा संदेश या सर्व विद्यार्थ्यांनी दिलेला आहे आणि एक पथकथेच्या माध्यमातून आपण बघितलं की कशा प्रकारे त्यांनी एक जनजागृती केलेली आहे की कशा प्रकारे आपण जे आता पदार्थ खातो ते सगळे केमिकलने बनलेले असतात आणि आपल्या मातीला जी आहे ती सेंद्रिय खतांची आवश्यकता असते, गरज असते, याचा एक संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मराठीमध्ये आपण पथनाट्य पाहिलं, इंग्रजीमध्ये पाहिलं, आता हिंदीमध्ये आपण बघू शकतो हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी पथनाट्य सादर करणार आहेत आणि एक वेगवेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. पोद्दार बायो इंटरनॅशनल स्कूलचा आपण बघू शकतो हा अभूतपूर्व उपक्रम जो आहे तो राबविण्यात येतोय. बदलापूर शहरात जागोजागी चौका चौकात ते फिरत आहेत. आता सध्या आपण झेंडा चौकात आहोत आणि हे विद्यार्थी आता या ठिकाणी जनजागृती करत आहेत.
यूरिया छोड़ो, कंपोस्ट अपनाओ. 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 चलो चलो यूरिया खरीदने चलो. हाँ हाँ, यूरिया खरीदने चलो. चलो चलो यूरिया खरीदने चलो. हाँ हाँ, यूरिया खरीदने चलो. चलो चलो यूरिया खरीदने चलो. हाँ हाँ, यूरिया खरीदने चलो.
मेरे देश के अन्नदाता किसानों, सावधान, आगे कुआं है, आगे खाई.
कुआं और खाई?
हाँ हाँ, कुआं और खाई. केमिकल फर्टिलाइजर्स और पेस्टिसाइड्स ही है कुआं और खाई, जिनमें डूब रहा है आपका परिवार, जिनमें डूब रहा है आपका भविष्य.
तो क्या हम खेती करना छोड़ दें? हाँ, खेती छोड़ दें. तो क्या हम खेती करना छोड़ दें? हाँ हाँ, खेती छोड़ दें. तो क्या हम खेती करना छोड़ दें? हाँ हाँ, खेती छोड़ दें. क्योंकि यूरिया नाइट्रोजन नष्ट कर देती है, फसल मित्र प्राणियों को नष्ट कर देते हैं. यूरिया मिट्टी की उर्वरता को नष्ट कर देती है.
खेती छोड़ने की कोई जरूरत नहीं, हम आए तुम्हारे साथ हैं. अन्नदाता है आप, किसान है आप, हम लाए तुम्हारे लिए खाद है. खाद जो बिल्कुल सस्ती, खाद ऐसी जो मार्केट में लागत घटा दे, खाद ऐसी जो मार्केट में आग लगा दे।
पर ये बनेगा कैसे?
मैं बताता हूँ। सबसे पहले हम गड्ढा बनाएंगे और उसके बाद उसमें गाय, भैंस या फिर बकरी का उरिश डाल देंगे।
यदि वो भी ना हो तो सरसों, मटर या चने के छिलके को डालकर उसे 2-3 घंटे तक सड़ने देंगे। उसके बाद तैयार हो जाता है आपका देसी कंपोस्ट।
मेरे भाइयों और मित्रों, ये केवल अच्छा ही नहीं बल्कि देश सेवा का एक महान अवसर भी है। ये कंपोस्ट, ये खाद आप घर बैठे बना भी सकते हैं और पैसे भी कमा सकते हैं। इससे आप देश सेवा भी कर सकते हैं। तो चलिए, आप सब मेरे साथ हाथ आगे बढ़ाकर प्रतिज्ञा कीजिए। हम प्रतिज्ञा करते हैं, हम प्रतिज्ञा करते हैं कि हम अपने शहर को साफ सुथरा एवं स्वच्छ रखेंगे।
साफ सुथरा एवं
हे विद्यार्थी ना सगळ्यांसोबत बोलवा, हे शिक्षक तुम्ही सोबत
हम
हम वेस्टेज से
कंपोस्ट बनाएंगे।
कंपोस्ट बनाएंगे।
हम यूरिया और पेस्टिसाइड्स का इस्तेमाल
हम यूरिया और पेस्टिसाइड्स का इस्तेमाल कभी नहीं करेंगे।
कभी नहीं करेंगे। भारत माता की भारत माता की भारत माता की जय!
जय! जय!
वंदे मातरम, वंदे मातरम।
नक्कीच आपण पाहिले या सगळ्या विद्यार्थ्यांनी सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे आणि ज्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं हा संपूर्ण उपक्रम राबविण्यात आलेला आहे. संपूर्ण पोद्दार बायो इंटरनॅशनल स्कूलची ही टीम आपल्याला पाहायला मिळते. सगळे विद्यार्थी असतील, पालक असतील आपल्याला पाहायला मिळत आहेत, मुख्याध्यापक पाहायला मिळतात आणि यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो खूप सुंदर असा हा उपक्रम राबविण्यात येतोय. बदलापूर शहराच्या चौका चौकांमध्ये जाऊन आता आपण हेदरेपाडा येथे झेंडा चौक येथे आहोत आणि येथेही आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण उपक्रम जो आहे तो कसा फायदेशीर आहे, त्याचा कसा उपयोग जो आहे तो भविष्यात आपल्यालाच होणार आहे, हा संदेश जो आहे तो सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी आणि भविष्यात सेंद्रिय खताचा आपण जर वापर केला तर आपली पृथ्वी कशी वाचू शकते आणि भविष्य कसं आपलं शाबूत राहू शकतं याची संपूर्ण माहिती या सर्व विद्यार्थ्यांनी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे. हे सगळे ते विद्यार्थी आहेत, त्यांनी या पथनाट्यामध्ये सहभाग घेतलेला, त्यांचे शिक्षक आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचं आपण बघितलं फळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपण बघितलं हे संपूर्ण सादरीकरण केलं आणि समाजापर्यंत एक चांगला संदेश पोहोचविण्याचा प्रयत्न जो आहे तो या सर्व विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका आपल्यासोबत जोडलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, खूप अभूतपूर्व असं सादरीकरण आपल्या विद्यार्थ्यांनी केलं. किती दिवस लागले यांना परिश्रम करायला आणि काय सांगाल एकंदरीत या
ॲक्च्युली ह्या लोकांनी फक्त एक वीकमध्ये प्रॅक्टिस केलेलं आहे, पण to be very frank, we had instructed the children right from the beginning. 6 महिन्यापूर्वीच त्यांना ते ट्रेनिंग दिलं गेलं होतं की घराघरामध्ये हे कॉम्पोस्ट तयार करा. त्यांना प्रत्येक व्हिडिओ दाखवून मुलांना शिकवलं गेलं होतं प्रत्येक वर्गात की ह्या प्रकारे हा कंपोस्ट तयार केला जातो. ही आयडिया जी आहे ती आमचे director sir AK Singh sir आणि प्रिन्सिपल मॅम मिसेस रश्मी सिंग हे दरवर्षी ते लोक काही ना काही एक म्हणजे एक प्रोजेक्ट तयार करतात प्रजासत्ताक दिवस निमित्त. आणि त्या ह्या वर्षी आम्ही हे की विचार केलेला की कंपोस्ट तयार करायचं. आपण आपल्या हेल्थविषयी विचार करतो, मग मातीचा विचार करणार कोण करणार? ह्यामुळे ह्या मुलांना, या लहान मुलांना आम्ही आधीपासूनच ह्या गोष्टीची तयारी करतो. तर हे पुढे होऊन they are the citizens of our country and definitely the country will provide or yield good crops and give out good vegetables and fruits for the entire generation to come in.
Ma'am, Poddar शाळा प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असते. कुठलाही सामाजिक विषय असतो, आपण तो नेहमी हाताळत असतात. हाही अत्यंत महत्त्वाचा सामाजिक विषय होता.
हो सर.
किती महत्वाचं अशा प्रकारे जनजागृती समाजामध्ये होणं?
सर, आम्ही दरवर्षी काही ना काही एक एक काही ना एक एक प्रोजेक्ट उचलतो. गेल्या वर्षी आमचं होतं गट हेल्थ, त्याच्या आधी होतं सॉइल इरोशन, त्याच्या आधी होतं एन्व्हायरमेंटवर विषय आणि ह्यावेळी आम्ही विचार केला की मुलांना हे सॉईल कसं त्याला अजून न्यूट्रिशन तयार करून बनवायचं. आणि डेफिनेटली मुलं आमच्या हा संगती आहेत, पॅरेंट्स आमच्या संगती आहेत आणि आम्ही सगळ्यांचा आभार मानतो. प्रत्येकजण कोऑपरेट करतात आणि ह्यामुळे आम्ही हे मोहीम पुढे घेऊन जाऊ शकतो. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं की या सर्व विद्यार्थ्यांनी जो आहे तो या सुंदर असा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आणि एक जनजागृती या सर्व विद्यार्थ्यांनी केलेली आहे. पोद्दार बायो इंटरनॅशनल स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी आपण बघू शकतो हा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. बदलापूर शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइसला फॉलो करा.